सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं तक्षशिला विद्यालय देवळाली गाव Nashik रोड येथे ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मुख्याध्यापिका कसबे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून पी आर पी Nashik जिल्हाध्यक्ष शशी उनवणे, अमनिका उनवणे यासोबतच सर्व मान्यवरांना आमंत्रित केले होते. प्रथमतः मान्यवरांनी संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर मान्यवरांनी ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायले. पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक अनिल शिंदे यांनी केलं. त्यानंतर श्री देवरे व श्री पांडेसर यांनी विद्यार्थ्यांचे बसवलेले लेझिम नृत्य सादर केले. यावेळी श्रीमती नंदिनी पगारे यांनी विद्यार्थ्यांचे बसवलेले योगासने प्रात्यक्षिक सादर केले. त्यानंतर मान्यवरांनी थोडक्यात प्रजासत्ताक दिन आणि भारतीय संविधानाच्या बद्दल विद्यार्थ्यांचे प्रबोधन केले.
तक्षशिला महाविद्यालय देवळाली गाव Nashik रोड या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रजासत्ताक दिन हा आनंदाने आणि मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडत असताना या कार्यक्रमाला विद्यार्थीगण, शिक्षक आणि सर्वच लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा या आनंदमय कार्यक्रम हा संपूर्ण देशामध्ये साजरा होत असताना आमच्या या संस्थेतील आमचे जे बाळगोपाळ असतील, अतिशय गरीबात गरीब विद्यार्थी या शाळेमध्ये शिकला जातो आहे. या शाळेमध्ये या विद्यार्थ्यांना शिक्षणाची खरोखर गरज आहे. अशा शाळेमध्ये हा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण मला या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मला या ठिकाणी होते आहे. कारण बाबासाहेबांनी हे शिक्षण ज्या पद्धतीने गोरगरीब आणि कष्टकरी या समाजातून या देशाचं नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आपल्या कर्तृत्वाची जी काही या ठिकाणी गुढी उभारली आहे त्या आपण ती आपण बघत आहोत. कारण बाबासाहेबांनी या देशाला जी घटना दिली आहे, या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने जी घटना दिली आहे ती घटना आज संपूर्ण जगाला प्रेरणादायी ठरत आहे. म्हणून त्यांचं कार्य या ठिकाणी आपण बघितलं तर बाबासाहेबांनी अतिशय शेवटच्या घटकातून या ठिकाणी आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि त्याच पद्धतीने हे अस्तित्व निर्माण करीत असताना बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, पण त्या घटनेचा एकही रुपया त्यांनी घेतलेला नाही आहे आणि अतिशय कष्ट करून बाबासाहेबांनी ही घटना या देशाला दिली आहे. त्या घटनेचे फळं सर्व देशातील लोक चाखत असताना परंतु त्या घटनेचा या ठिकाणी जे काही पालनपोषण करायला पाहिजे ते आपल्याकडून होत नाही. या शेवटच्या घटकातले जी मुलं या शाळेमध्ये शिकतात, या शाळेतून चांगले चांगले लोक या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि यापुढे होतील. अशा या शाळेच्या माध्यमातून आमच्यासारख्या सर्व लोकांना या ठिकाणी बोलवलं, ही ही आम्ही आमच्या आमच्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे आम्ही या धन्यता मानतो की या शाळेने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या शाळेमध्ये बोलून इथल्या ज्या चिमुकल्यांना त्यांच्याबरोबर आम्हाला आज ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही त्यांच्यासोबत घालवतो आहोत, हे आमच्यासाठी स्वाभिमानाची आणि अभिमानाची बाब आहे. आणि हा प्रजासत्ताक दिन बाबासाहेबांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या हृदयापर्यंत गेलेला आहे. त्यात त्यात आपण सर्वांनी आनंदाने हा प्रजासत्ताक दिन सर्व जाती धर्माचे लोक असतील, सर्व शोषित पीडित घटकातले लोक असतील, सर्व या ठिकाणी आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा करताना आपण बघत आहोत. म्हणून हा प्रजासत्ताक दिन आम्ही सर्वच लोक या ठिकाणी आमचे सगळे या ठिकाणी संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत, आमच्या सर्वांच्या वतीने आणि तक्षशिला शाळेच्या वतीने या भारतीय नागरिकांना इथल्या प्रत्येक शोषित शोषित पीडित घटकाला आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय संविधान.
प्रजासत्ताक प्रजासत्ताक म्हणजे काय? या देशाचा विचार करता देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली, पण देशाला कायद्याने चालवण्याचं काम जर करायचं असेल तर त्यासाठी एक कायद्याचं पुस्तक निर्माण करायचं आणि कायदे तयार करायचं एक काम एकोणीसशे पन्नास साली आपण पूर्ण केलं. आपल्या देशाचं राज्यघटना पहिल्या पहिलं कलम सांगतं India that is Bharat, दुसरं कलम या देशाचे नागरिकत्वाचं सांगतं आणि तिसरं कलम या देशाच्या फंडामेंटल राईट्स विषयी बोलतं. प्रत्येक नागरिकाला जे मूलभूत अधिकार आहेत त्याविषयी संविधानाने सांगितलं. भवतु सर्व मंगलम या बुद्धाचा तत्वज्ञानाचा जर आपल्याला कुठे प्रामुख्याने दिसत असेल तर ते डी पी एस पी मध्ये आपल्याला दिसतं, म्हणजे directive principles and state policies. याच्यामध्ये जे बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी मांडून ठेवल्या, नुसत्या मांडून ठेवल्या नाहीत तर त्याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पुढची कलमं घातली. आज जेव्हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत तेव्हा आम्हाला फक्त एकच वाटतं की आमच्या शेवटच्या घटकापर्यंत ही राज्यघटना खरंच पोचली आहे काय, आणि जर ती पोचली नसेल तर ते पोचवण्याचं काम करण्याचं प्रत्येकाच्या सुशिक्षित भारतीयाचं ते काम आहे आणि ते करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर ज्ञान विकास केंद्राच्या संचलित तक्षशिला विद्यालयामध्ये माननीय गणेशभाई उनवणे आणि आमचे नेते माननीय नानासाहेब पटाईत यांच्या उपस्थितीत हा जो प्रजासत्ताक दिनाचा सोहळा संपन्न झाला, हा मी या लहान मुलांना हेच सांगतो आहोत की बाबासाहेब आंबेडकर कणाकणात जर पोचवायचा असेल तर राज्यघटनेचं प्रत्येक पान प्रत्येक घरात पोचलं पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही सगळे लोक काम करणार आहोत. हीच या ठिकाणी खऱ्या अर्थाने ग्वाही दिली तरच तो प्रजासत्ताक दिन साजरा केल्यासारखा होईल असं मला वाटतं. मी आपणा सर्वांना परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
विद्यार्थ्यांमध्ये प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाप्रसंगी आनंद व उत्साह पाहायला मिळाला. यावेळी कार्यक्रम यशस्वीता करण्यासाठी सर्व तक्षशिला विद्यालयाच्या शिक्षक आणि शिक्षकेतर यांनी मेहनत घेतली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.